अपात्र बहिणींबरोबर ज्या पात्र बहिणी होत्या त्याही बा बाहेर काढल्या गेल्या लाडकी बहीण योजनेतून. परंतु आता अशा बहिणींसाठी खूप मोठी गुड न्यूज आहे, कारण की महिला व बालविकास विभागाने हे आत्ताच म्हणजे सव्वीस तारखेलाच अपडेट दिलेले आहे. आणि काय आहे सविस्तर अपडेट ते मी सर्व मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, कारण की तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे, गुड न्यूज आहे. तर ज्या बहिणी पात्र आहेत आणि तरीसुद्धा त्यांचे लाभ बंद झाले होते, तर त्यांच्यासाठी महिला व बालविकास विभागाने मोठे अपडेट दिलेले आहे. तर खाली लिंक दिलेली आहे मोठ्या व्हिडिओची, तर लवकर जाणे तो मोठा व्हिडिओ बघा. त्यामध्ये मी सर्व सगळं डिटेल सांगितलेलं आहे की महिला व बालविकास विभागाने तुमच्यासाठी काय गुड न्यूज आणली आहे, काय मोठे अपडेट आणलेले आहे. कारण की अपात्र बहिणींबरोबर पात्र बहिणीही बाहेर काढल्या गेल्या होत्या, तर त्यांचा पुन्हा लाभ सुरू होणार का, त्यांना कधीपासून पुन्हा लाभ मिळणार, त्यांच्यासाठी सरकार काय करत आहे, हे सर्व अपडेट त्यामध्ये सांगितले आहे. त्यामुळे खाली दिलेल्या लिंकवर टच करा.